नमस्कार मित्रांनो, आज तेवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये सूर्योदयासोबत आपले स्वागत आहे. मित्रांनो, इकडं होतोय आपला ऑर्गॅनिक तांदूळ भात शेती. काही दिवसातच आता निघल. मित्रांनो, हा आहे आपला वाल. आपण थोडाच लावला आहे खायापुरते. हे बघा, हे बघा, त्याला शेंगा पण आल्यात. मित्रांनो, शेंगांचा रंग आहे ना लाल आहे. आपण अशा या टायरमध्ये लावलेले आहे आणि त्याला छोटासा मांडव केला आहे. हे बघा असा, हे बघा असा केला आहे. तुम्हाला कारले दाखवतो. हे आहे आपले कारले ऑर्गॅनिक. या कारल्याच्या वेळेला मांडव करायचा राहिला आहे अजून. मग इथं लावले आपण कोरपड. मित्रांनो, हा आहे आपला केशरबाग. आपण याच्यातून सफेद मुसळीचं पीक घेतलेलं आहे. या बे मित्रांनो, हे आहे आपले चिक्कू ऑर्गॅनिकमध्ये. बघा फळं आलेले आहेत, त्याला दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आपली ऑर्गॅनिक केळी, तिला पण आता केळं आलेली आहे ती. मित्रांनो, हा आपला पेरूचा बाग. पेरूच्या बागेतून मित्रांनो लावल्यात आपण कांदे. हे आहे मित्रांनो आवळकंठे लावले आप इथं लावले आपण जांभळ. हे जांभळ आहे मित्रांनो. हे आहे लिंबाचं झाड. पेरूची सेटिंग व्हायला सुरुवात झाली आता. मस्त फुलं आलेत, फळं पण यायला सुरुवात झालीत पेरूला. फुटवा पण जबरदस्त चालू आहे. आणि हे पूर्ण ऑर्गॅनिक चालू आहे आपलं सेंद्रिय शेती. शेणखत टाकायचं काम चालू आहे आता. आपली आंतरमशागत झाली रेशीम शेती तुती लागवडीची. आपण आता छाटणीला सुरुवात करणार आहोत. हा आहे आपला गोट फार्मसाठी ऑर्गॅनिक चारा. मित्रांनो, हा आहे शेवगा. इथे लावला आहे मित्रांनो वाल आंब्यांच्या प्लॉटमध्ये. आपण या आंब्याच्या बेडवरती घेतला आहे मित्रांनो आपण लसूण. इथं बनवलं आहे आपण औषध दसपर्णी अर्क फवारणीसाठी. या टिपड्यात आहे जीवामृत स्लरी.